पोरांनी दिवस रात्र एक करून खरं तर हे उभा केलेलं होतं, पण काल जे वारं सुटलं ना इतकं भयानक होतं, त्याच्यामध्ये पूर्ण अशी केळीची बाग झोपली अक्षरशः.
हं. हं, हं.
पंधरा दिवसावर पीक घालवायला आलेलं होतं.
हं.
त्याचं कसं करायचं शेतकऱ्यांनी? दिवसाची रात्र करायचं, कष्ट करायचं, मोटरा चालू करायला रात्री अपरात्री उठून जायचं, चालू करायचं, यायचं, परत काय दुसरं काम असेल तर बघायचं, नंतर इकडे ॲडजस्ट करायचं, तिकडे ॲडजस्ट करायचं, सगळंच करायचं. कारण शे शेतीच्या जीवावर काही गोष्टी, काही स्वप्न अशी बघितलेली असतात, ती पूर्ण आता कशी होणार?
स्वप्न वाचेल.
पोटच्या मुलासारखीच काळजी घेतली थोडक्यात.
हं, हं, हं.
संसार बाजूला ठेवून अगोदर शेती बघतो शेतकरी.
बरोबर.
शेतकऱ्याच्या जीवावरच सगळं चालतंय. त्याने व्यवस्थित केलं तरच सगळं व्यवस्थित चालणार आहे. देशच पूर्ण शेतकऱ्याच्या जीवावर आहे, मग त्याचं व्यवस्थित नसेल तर मग देशाचं कसं व्यवस्थित?
एवढं सहा लाख रुपये तर झालं असते, आता काहीच नाही पदरात लेकरांच्या. ते कुंड येते ते राहता येळभर पळून रातभर पळते रानात. म्हणून हे आपण माणसाने या म्हाताऱ्यानं मी आपलं बायाला नाही काय आपलं घरच्या घरीच आपलं सुनाला घ्यायचं, रानात बघायचं, पोराने दुकानात जायचं, का तर चार पैसे पळतील ते आपल्याला. मग काय पडलंच नाही आता यंदा काय करायचं, काय करायचं लेकरांनी आता.
सगळं.
रातून द्या पळत होती, पाणी नाही उन्हाळ्यात कसं कसं पाणी आणलं ह्याला, मटेरियल टाकायचं, डोस टाकायचा, सगळं घरच्या घरीच चालू आहे. एवढं तर जमीन आहे, तुळस कुठं आहे आता, कष्ट करून एवढंच खातोय आपलं, आणि तेवढ्यात किळे लावले ते काय खायचं ह्यात, हे वाईट वाटते अहो.
हं, हं. हं.
काय आता एवढा खर्च केला लेकरांना, रास्तभर लाईटी ही सगळं पळापळी केली, कायच उपयोग झाला नाही.
हं, हं.
खात घालायचा मटेरियल नाही, ते केंड कोणी को सोडेल ते औषध ह्याला आहे. हां, रातू द्या झोपत नव्हती, काय तर होईल म्हणून खर्च मार, पण काय झालं नाही.
हं. बरं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सकाळपासून या पेहे गावात झालेलं नुकसान त्या ठिकाणी बघत आलोय. शेतकरी लोकांच्या त्या ठिकाणी बाईट घेतल्या, अक्षरशः लोकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं हे सांगताना, आणि झालीच परिस्थिती तशी. अक्षरशः जी स्वप्न बघितली होती, जे काही नवीन उमेद होत्या ती माती मोल झाली त्या. अक्षरशः गावामध्ये एक केळाचं झाडसुद्धा या ठिकाणी कोणाला उभा बघायला मिळणार नाही. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण खरं तर शेतकऱ्यांनी ज्या माणसानं कष्ट केलं त्यांची त्या ठिकाणी मुलाखत घेतली. आता खरं तर ज्या घरामधून यांना सगळ्या सपोर्ट करत होत्या, शेतीमध्ये काम करत होत्या, त्या महिला आपल्या दोघी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. नेमक्या त्यांच्या या भावना काय आहेत? खरं तर महिला म्हटलं की आर्थिक बँक त्यांच्याकडे असतवाची म्हणजे, आणि कशा पद्धतीनं आपल्या घरातला एखादा किराणा बाजार कमी भरला असेल पण या केळीच्या बागेला कोणत्या पद्धतीची कमी त्यांनी पडू दिली नसेल. नेमके त्यांच्या या सगळ्या भावना काय आहेत जाणून घ्या. मावशी, काय वाटतं सगळं बघितलं मी?
हे वाईट वाटते अहो.
हं.
काय आता एवढा खर्च केला लेकरांना, रास्तभर लाईटी ही सगळं पळापळी केली, कायच उपयोग झाला नाही.
हं, हं. बरं. काय काय अपघात होती पोर, किती अपघाताची?
आवरलंय ह्याला खात घालायचा मटेरियल नाही, ते केंड कोणी को सोडेल ते औषध ह्याला आहे.
हां. हं, हं, हं. बरं.
हां, रातू द्या झोपत नव्हती, काय तर होईल म्हणून खर्च मार, पण काय झालं नाही.
हं. बर. कधी बघितलं सगळं आज झालेले?
हे आता काल बघितले रात्री झाल्यावर दिवस मग आता चार पाच वाजता.
किती वाजता वारं सुटलं होतं? चार पाच वारं सुटलं होतं.
हम्म.
मग त्या वाऱ्यात वाटलं का सगळं राहील का जायला वाटलं?
का दोन चार पडली ते आता म्हणलं कुठली एवढी पडते ते पुन्हा लईच पडलं.
बरं.
पोरासनी फोन केलं, पोरं म्हणले आई आता काय पडू दे पडलेले पडलंच.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हां मग आता पडलेलं काय आता. हो मग लय झाला अहो खर्च, काय करायचं.
काय लय खर्च केलाय पोरांनी मग? हम्म, दुकान आहे पोरांचं कशाचं?
दुकान का आहे की कापडाचं आहे पण काय त्यात पडतंय, तिकडलं मिळवायचं इथं घालवायचं.
बर.
हं?
मग खरं तर तिकडून पैसा आणून इथं घालवला.
हां इथंच घालला आहे व्यापारी सगळं तसंच आणि हे सगळं ह्याला भागवलं काय तर होईल ह्याच्यावर पुन्हा भागवू आपलं.
बर. हम्म, हम्म, हम्म.
काय झालं ना घरच्या घरी केलं हे सगळं.
बरं, तुम्ही काय हातभार लावत होता?
मग आता पिली कापायची, हे लेकरू ठेवून आपलं पिली कापायचं समजा केलंय, पण आता काय करायचं, इलाज नाही आता ह्याच्या मोहरं.
हम्म, हम्म. बर.
हो काय आता तो तो बघा आता तुमच्या एवढंच काय झालं तर.
आता काय काय होईल का ह्यातनं काय पैसे का?
हां दुकान बंद आता ही काय तर येते का, काय सुद्धा नाही.
बर, आता हे तर काय हे काय ऐकायला तर येतच नाही आता हे. बर.
दुकान बंद, चार माणसं आहे दुकानात, काय सुद्धा उपयोग नाही आता.
हम्म, हम्म, हम्म.
काय करायचं लेकराने आता.
बर.
रातून द्या पळत होती, पाणी नाही उन्हाळ्यात कसं कसं पाणी आणलं ह्याला.
हम्म, हम्म, हम्म.
मटेरियल टाकायचं, डोस टाकायचा, सगळा घरच्या घरीच चालू आहे. एवढं तर जमीन आहे, थोडंसं कुठं आहे आता, एवढीच आहे.
बरं बरं. हम्म, हम्म.
कष्ट करून एवढंच खातोय आपलं.
आणि त्या सगळ्या जमिनीत केळी लावली आहे.
आणि तेवढ्यात कि किळे लावले ते काय खायचं ह्यात.
बर. किती रुपये झाला असतं वाटतं एवढ्यात?
झालं असतं की अहो सहा लाख रुपये तर झालं असतं की.
बर.
हं?
आता काय काहीच नाही.
आता काहीच नाही पदरात लेकरांच्या.
बर. पोरं कधी म्हणते ती आम्हाला लय काम आहे, रानात जायला लागते प पळ.
काय नाही ती म्हणत आता, पण काय करत पे ते कुंड येते ते राहता इळभर पळून रातभर पळते रानात.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ही आपण माणसाने या म्हाताऱ्यानं मी आपलं बायाला नाही काय आपलं घरच्या घरीच आपलं सुनाला घ्यायचं रानात बघायचं, पोराने दुकानात जायचं का तर चार पैसे पळतील ते आपल्याला. मग काय पडलंच नाही आता यंदा, काय करायचं, सगळी नुकसान झाली.
हम्म, हम्म, हम्म. बर. सगळं नुकसान झालंय. बर. स्वप्न बघितली सगळी माती मिसळली.
हम्म काय सुद्धा नाही.
बर. ठीक आहे. काय अक्षरशः अं, गावाकडं खूप पूर्ण सुखसुखाट आहे, गावात लोक अतिशय दुःखी आहेत. काय एक काय वाटतं सगळं बघितल्यावर, तुमचे भाव अपघात असतील, काय सांगताल त्याबद्दल?
म्हणजे पोरांनी दिवस रात्र एक करून खरं तर हे उभा केलेलं होतं.
हम्म.
मागे मागच्या तीन चार दिवसापूर्वी पण असंच वारं सुटलेलं, त्याच्यामध्ये दोन लाईनी पडल्याच होत्या.
हम्म, हम्म.
पण त्याच्यातून पण मानसिकता अशी अशी ठेवलेली की चला बाबा ते जाऊ द्या, हे आहे हे तर आहे.
हम्म, हम्म.
पण काल जे वारं सुटलं ना इतकं भयानक होतं, त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण दिसतंयच तुम्हाला, तर काय सांगण्याची गरज नाही.
हम्म, हम्म. काहीच राहिलं नाही. हां.
पूर्ण अशी केळीची बाग झोपली अक्षरशः.
हम्म, हम्म.
पंधरा दिवसावर पीक घालवायला आलेलं होतं.
हम्म.
त्याचं कसं करायचं शेतकऱ्यांनी आणि कसा कसा खर्च भरून काढायचा, किती अवघड आहे शेतकऱ्याचं.
बरोबर. खरंच कष्ट. हम्म, हम्म,
म्हणजे ज्या ज्याचा साईड बिझनेस आहे त्यांचं सोडा, पण शेतीवरच जो जगतोय त्याचं किती अवघड आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. कारण आपल्या गावातली बरेच जण शेतीवर जगतात, मोठ्या प्रमाणात शेती त्या ठिकाणी जगतात.
हो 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 बरेच जण. आणि पेहे गावामध्ये जास्तीत जास्त केळीची बाग आहे.
हम्म, हम्म.
त्या प्र म्हणजे सगळ्याच शेतकऱ्यांची जवळजवळ असंच आहे सगळंच.
हम्म, हम्म.
पूर्ण बाग पडले, दिवसाची रात्र करायचं, कष्ट करायचं, मोटरा चालू करायला रात्री अपरात्री उठून जायचं, चालू करायचं, यायचं, परत काय दुसरं काम असेल तर बघायचं, नंतर इकडे ॲडजस्ट करायचं, तिकडे ॲडजस्ट करायचं, सगळंच करायचं. कारण शे शेतीच्या जीवावर काही गोष्टी, काही स्वप्न अशी बघितलेली असतात, ती पूर्ण आता कशी होणार?
स्वप्न वाचतात. हां. हम्म, हम्म. काय वाटतं महिला म्हणून, महिला खरं तर अगदी पैशाची बचत करून किराणा बाजार बचत करून पण ह्याला कोणती त्या ठिकाणी कमी पडू दिली नसेल, औषधाला पैसे कमी पडू दिले नसेल, एवढा मोठा खर्च.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे काय वेळच्या वेळी फवारण्या, पाहिजे तर डोस वेळी गेला पाहिजे, नाहीतर पीक व्यवस्थित येत नाही, पीक व्यवस्थित नाही आला तर परत खर्च मिळत नाही.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
म्हणून त्याची सगळी म्हणजे पोटच्या मुलासारखीच काळजी घेतली थोडक्यात.
हम्म, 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 हम्म.
आपलं काय म्हणायचं, संसार बाजूला ठेवून अगोदर शेती बघतो शेतकरी, का शेतकऱ्याच्या जीवावरच सगळं चालतंय खरं म्हणायचं म्हणजे.
बरोबर आहे. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याने व्यवस्थित केलं तरच सगळं व्यवस्थित चालणार आहे.
बरोबर आहे.
देशच पूर्ण शेतकऱ्याच्या जीवावर आहे, मग त्याचं व्यवस्थित नसेल तर मग देशाचं कसं व्यवस्थित?
बरोबर आहे. खरं तर गावात अ, असा एक पण शेतकरी राहिला नाही की त्याचं काहीतरी वाचलं या किंवा सगळ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं या.
हो हो हो, सगळ्यांचंच नुकसान झाले.
हम्म.
म्हणजे बाकीची पिकं काय उभी राहू शकतात, पण ही केळी एकदा मोडली मोडलीच, त्याचं काय, आलेलं पीक पूर्ण खाली पडले जमिनीशी, तो कोण घेणार आता?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. कसं वाटलं बुवा काल वारं सुटलं होतं, काय त्यामध्ये म- मनामध्ये बाय काय भावना होती?
काय डोक्याला डोक्याला हातच लावून बसण्याची वेळ आहे. काय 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 निशब्द, बोलूच शकत नाही असं झालं.
हम्म, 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 हम्म. बरं.
काय बोलणार आणि काय करणार, हे परत उभा करू शकत नाही आपण, आणि गेलेला खर्च कोण देणार?
हम्म, हम्म. बरोबर आहे. खरं तर करीत घरी असताना सगळी फॅमिली बसली असताना जेवत असताना केळीविषयी चर्चा असणार आहे आपण.
केळीविषयी चर्चा नाही, डोळ्यात पाणी आहे, म्हणजे पडलेली बघून बोलणार काय, केलेला खर्च आहे, सगळ्या गोष्टी आहेत, डोळ्यात पाणी येण्याशिवाय राहिले काय?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, हां. हम्म. बरोबर आहे. शेतकऱ्याची अवस्था वाईट झाली.
वाईट आहे, वाईट आहे.
शेतकरी ह्यातनं उबदार येईल वाटतंय का आता यात परिस्थितीत?
ह्याच्यातून तर नाही, म्हणजे आता हे जर बघतोय ना, ह्याच्यातून तर नाही,
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं.
नाही येऊ शकत नाही, ह्याच्यातून तर नाही. हे म्हणजे तुम्ही तर दाखवावंच, मी तर म्हणते फिरून की कशी कंडिशन आहे, मग ते समजेल, मग बरोबर स सगळ्यांना समजेल.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. वाईट अवस्था सगळ्या शेतकरी झाली आहे.
हो बरोबर आहे ना, नाहीच ना.
हम्म. खरं तर मोठा शेतकऱ्यांनी खर्च केला आहे, अक्षरशः अ, पोटाला काय खाल्लं नसेल, एक वेळ एक वेळ उपाशी राहिला असेल.
हो हो, आता हे पीक पडलंय ना, ह्याचं काढण्याचा सुद्धा खर्च आहे, बरोबर की नाही?
हम्म. बरोबर आहे. हां. हम्म.
येणं तर सोडा, एक्स्ट्रा घालवणं आहे.
ड्रीप असेल याची, हां. हम्म, हम्म, हम्म.
आता ते ड्रीप केलं त्या तर गोष्टी वेगळ्याच आहेत, पण हे पडलं हे असं ठेवून आपण बघत बसू शकत नाही ना.
हम्म. हे रान मोकळं केलं पाहिजे.
रान मोकळं केलंच पाहिजे, त्याचा खर्च आहे.
हम्म, हम्म, हम्म. ते काढायचं म्हणजे जवळपास तीस चाळीस हजार रुपये एकरीच खर्च आहे ते.
हां, तो खर्च वेगळाच आहे.
हां. बरं. म्हणजे येणं तर नाहीच काय.
गेलेलं वेगळं, गेलेलं वेगळं ते तर सोडलेच, पण येणं त्याच्यावरून आणखी घालवणं आहे, असं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर, हां. त्यामुळे स- काय सरकार काय करायला वाटतं याबद्दल?
शांत आहे घरात, सगळे शांत आहेत.
सरकार काय दिलं वाटतं ह्याबद्दल?
सरकार द्यावं, देईल म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेन द्यावं, अवश्य द्यावं, कारण दिसतंय, आम्ही तर डोळ्यांनीच बघतोय.
हां, हां. हम्म, हम्म, हम्म. बरं. हम्म.
देईल, देणार का, ह्या गोष्टी सगळ्या वेगळ्या आहेत.
द्यायलाच पाहिजे सरकारने.
मी म्हणते द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे आणि द्यावंच, कारण आम्ही समोर बघतोय की काय करतात, कसे करतात, कधी जातात, कधी येतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
मोटरा मोटरांजवळ रिस्क असते, करंट शॉक सगळ्या भीती असतात, त्याच्यातून पण शेतकरी सगळं करतो.
हम्म, हम्म, हम्म.
मी म्हणते द्यावंच, देईल का नको, देणार का, का किंवा दिलं होतं हे काय नको, द्यावंच, एकच मागणी.
बरोबर, हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. ठीक आहे. खरं तर या महिलांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. आपण माणसांच्या प्रतिक्रिया घेतल्या, ज्या माणसांना आबदलं पण त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणाऱ्या महिलांच्या त्या ठिकाणीमध्ये काय मनामध्ये भावना असेल, डोक्यामध्ये काय विचार असेल, हे सुद्धा आपल्या प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न केलं. अक्षरशः महिला आपल्या एखाद्या किराणा बाजार कमी भरतील, घरामध्ये थोडं कमी मटेरियल वापरतील बाबा, आणि आपल्या शेताला त्या ठिकाणी काही कमी पडू देणार नाहीत. काल तीन वाजता जसं वारं सुटलं तसं त्यांच्या काळजामध्ये सुद्धा या ठिकाणी चर झालं होतं. लक्ष पूर्ण बागेवर होतं, काय होईल हा विचार डोळ्यामध्ये होता. आणि तेच बघता क्षणी अगदी तुम्हाला सांगतो, ही केळीची बाग म्हणजे आपण एखादी सुंदरशी बाग बघावी आणि त्या बागा डोळं झाकावं आणि डोळं उघडावं, पुढं स्मशान राख रांगोळी त्याची व्हावी अशी परिस्थिती या केळीची त्या ठिकाणी झाली. खूप वाईट परिस्थिती आहे गावामध्ये. या फक्त दोन महिलांची परिस्थिती ह्या अशी यांच्या भावना आहे, तर संपूर्ण गावामध्ये हीच परिस्थिती आहे. सुखसुकट आहे गावामध्ये. अक्षरशः अ, गावामध्ये कोणतर अ, त्या ठिकाणी दुःखाचं एक वातावरण या गावामध्ये झालं आहे. आपण सुद्धा चॅनलच्या माध्यमातून तिथं सुद्धा लोकांना सांगितले की अ, यातनं तुम्ही सुधरा, आपण यातनं काहीतरी वेगळा मार्ग काढा. त्यामुळे शेतकरी सुद्धा वेगळा मार्ग नक्की काढतील, पण आरशी परिस्थिती शेतकऱ्यावरती परत कधी येऊ नये एवढी आपण या ठिकाणी विनंती करूया. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पेहे.